नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत कोकण बाजार येथे. तर इथे बघा, घाटकोपरमध्येच आमच्या भटवाडीमध्ये इथे कोकण बाजार असं भरलेला आहे. तर आतमध्ये जाऊन आपण बघूया. चला, आता कोकण बाजारामध्ये कोकणातील काय काय आपल्याला गोष्टी इथे पाहायला मिळतील आणि काय काय खरेदी करायला मिळतील त्या. चला. हे रेवडे आहेत ना ग? या अद्रकच्या आहेत ना? हा, हे बघा, इथं बरेच असं खाण्याचे खाजा, पेठा आणि शेंगदाण्याचे लाडू, शेवचे लाडू आहेत. हे कुरमुरे आणि हे राजगिरा. तर आता मी पहिले बघते आणि त्यानंतर काय घ्यायचं ते ठरवते.
100ला 3 पॅकेट आहेत.
हे काय?
कोणतेही घ्या, 100ला 3 पॅकेट.
हे नळ्या कसल्या आहेत?
या नाचणीच्या नळ्या आहेत.
नाचणीच्या. अच्छा. आणि हे?
हा बटाटा पापड आहे उपवासासाठी. हा तांदूळ लसूण आहे, तांदूळ जिरा आहे, मल्टीग्रेन आहे, पंजाबी मसाला आहे, नाचणीचा पापड आहे, मका पापड आहे.
अच्छा,
कोणतेही पॅकेट घ्या. हा उडदाचा पापड आहे, साऊथ इंडियन, 100ला 3 पॅकेट.
100ला 3, काही घ्या 100ला 3. तर चांगलं आहे ना.
काय पाहिजे काकू तुम्हाला? 70 रुपये पॅकेट.
आणि हे काय आहे?
मल्टीग्रेन रोस्टेड आहे ते 70 रुपये.
हे कसलं हेअर ऑइल आहे? निलंबरी हर्बल. हां,
ये आदिवासी तेल
आदिवासी तेल आहे काय? अच्छा.
झड़ने टूटने वाला बाल के लिए रिकॉर्ड करेगा, खरवा कोंडी डांडरो पूरा जाएगा, नया बाल आएगा, बाल लंबे करेगा, दिन में 10-15 बाल झड़ेगा नहीं, टूटेगा नहीं.
कशी बॉटल आहे
ये बोतल 1500 का है मैडम, छोटा वाला 800 में आएगा.
ही? 1500 आणि ही 800.
800 में.
आणि निलंबरी का नाव लिहिलंय? आदिवासी नाही?
ये टिक्कर अलग है, टिक्कर में क्या फर्क नहीं है, टिक्कर वही, तेल तो एक ही है.
अच्छा. डांगरचा पीठ सुद्धा आहे, म्हणजे जे कोकणामध्ये आपण ज्या ज्या हा डांगर पीठ बोलतात.
कोकमचं कसं आहे ते आगार?
140 रुपये घरगुती आगर आहे.
कोकम आगळ पण आहे तिथे.
अर्धा लिटर.
कैरीचं पन्ह.
सहा घेतले.
आणि हे कसले पापड आहेत? मक्याचे पापड आहेत काय? आणि नाचणीच्या नळ्या. हा, या नळ्या आहेत त्या तळल्यावर इतक्या मोठ्या होतात ना.
नाचणीचे.
आता इथे बघा,
टेस्ट करून बघा, नाचणी पण आहे, मक्याची पापड.
मालवणी लोणची आंबा खटाई. तर हे ड्राय लोणचं आहे बघा आंब्याचं. हे सुद्धा ड्राय आहे. ह्याचं मिरचीचं, हे सुद्धा मिरचीचं लोणचं. बऱ्याच अशा चटण्या आहेत सर्व प्रकारच्या. आणि हे कारल्याचं लोणचं सुद्धा आहे इथं. मावशी, हे कसं फणसाचं आहे?
नाही, माईन मुळा.
मुळा, मुळ्याचं सुद्धा लोणचं आहे बघा. आणि
आता काय आहे? आता
आजचा शेवटचा दिवस आहे ना, म्हणून आले मी.
अच्छा, हे मुरब्बा आहे आवळ्याचा.
आवळ्याचा मुरब्बा. आणि हे बघा, ह्याचं करवंदाचं लोणचं, लसणाचं लोणचं. वाव, बरेच असे लसणाचं लोणच्याचे प्रकार इथं आहेत. गोडमध्ये सुद्धा आहे. आणि हे कैरी बघा, खाराची कैरी, वा मस्त.
तोंडाला पाणी सुटलं.
<laughs> इथे बघा चिंचेचा गोळा आहे असा केलेला. हा कसा आहे चिंचेचा गोळा? चिंच आहे 60 रुपयाला. किती पाव किलो असेल का? पाव किलो आहे असा चिंचेचा गोळा.
हे करणार आहे टीव्हीवरती.
युट्यूबला.
तुम्ही युट्यूबला येता का? टायगर तुमचाच आहे बरोबर ना? टायगर तुमचाच ना? हा मस्त तुमचा व्हिडिओ असतो, तुमचा टायगर मस्त आहे.
मस्त आहे ना, छान वाटलं.
छान. थोडाफार चेहरा वाढला तुमचा, पण याच्यामध्ये जरा वेगळा.
हा ना,
तुम्ही कुठे राहता?
मी इथेच आहे वरती आंबेडकर नगरमध्ये.
तिकडे राहता. तुमचा व्हिडिओ येतो युट्यूबला.
हा ना, चला.
चला बाय.
हा वा, मोराचे पीस आहे बघा,
100
अरे दीवार पे टांगो, भगवान के सामने मंदिर में लगाओ.
रिअल आहे का? घेऊया. ए तो असं मंकी घेऊया, टायगर नको, आमचा टायगर ऑलरेडी आहे, त्याला टायगर नकोय. हा हे बाई मंकी असा मागे घेतलेला मी त्याला असं. ए हा बा, हा साप घेऊया, साप. ए अरे हा साप घे ना, खूप छान वाटेल.
मी घेतलंय काल ते अशी पिलो घेतला.
पिल्लो पिल्लो नको, डॉग घेऊया, नाही तर काहीतरी घेऊया असं. हे बघ हा डॉग छान वाटत. कितीला आहे? चला मी आता काहीतरी बघते टायगरसाठी. इथे काय आहे?
इथे 10-10 रुपये सेल आहे.
सेल शॉप, 10 रुपयामध्ये इथे सेल लागलेला आहे. काय सेल आहे बघूया चला.
आ जाओ, 10 रुपये में लाडा सेल है, 10 रुपया. ये छाटो बीनो 10 रुपये में.
अरे वा,
ये आज का लास्ट दिन है, आज का लास्ट दिन है भाई, ले लो, आज का लास्ट दिन है और पहला दिन है भाई, हम लोग का रोजे का पहला दिन है ना.
काय घ्यायचं तुम्हाला?
अच्छा,
चलो लास्ट दिन है भाई, लास्ट दिन है, आखिरी दिन है.
दोन्ही इकडे घे ना.
हे बघ
ये छाटो बीनो 10 रुपये में. कभी आएगा ये?
सगळं 10 रुपये.
मी नंतर देईल तुला.
तर चला इथे आता मी कोकम घ्यायचेत मला. आणि
आणि या उकडं तांदूळ दे.
एक मिनिट,
दे दे.
कोकमाचा गोळा कसा आहे हा?
अजून दे थोडे.
चिंच 60 रुपये, 50ला आहे.
मसाला आणि दवतो लागतं रे, अर्ध अर्ध किलो.
चिंच चिंच. आणि आगळ आहे ना, कसं आहे ते?
150 रुपये.
150ला बॉटल आहे.
प्युअर गावठी आगळ आहे, बिंदास घेऊन जा. एक रुपये फुकट होतो ना तुम्ही.
तेच तर होतं तुमच्याकडे.
हां,
140 लागा तुम्ही, चला 10 रुपये कमी द्या.
आता मी कोकमाचा आगळ आणि चिंच घ्यायची मला, तर मी ते घेते.
आणि एक मिनिट, हे बटाट्याचं काय आहे? हे बटाटाच आहे ना?
हे कोकम तेल आहे, कोकम तेल,
हे कोकमचं तेलच बनवलंय,
कोकमच्या बीचं तेल आहे ते. पायांना भेगा वगैरे पडतात थंडीमध्ये, ओढ वगैरे पडतात, पायांची जळजळ थोडंसं गरम करून लावायचं.
कोकमाच्या बीचं तेल आहे. हे गरम करून लावायचं का?
जसं अमूल बटर तुम्ही वितळता ना तसं वितळायचं.
हा,
हे बघा तुमच्या हातावर असं घेऊन बघा जरा, चोळा तुम्ही तुमच्या हातावर घ्या आणि चोळा, एका एका बोटाने हे करा, मेल्ट करा, मेल्ट होणार.
अरे वा,
क्रॅक क्रीम वापरता तसं आहे ते.
अच्छा तसं आहे काय?
होय, 70 रुपये अर्धा किलो.
हे बघा कोकमाच्या बीचं बनवलेलं आहे ते. आणि हे कसं आहे?
खाजा 50 रुपये.
50.
मालवणी खाजे येते, आलं तीळ गुळ मिक्स येते.
आलं तिळगुळ मिक्स. हे मालवणी वडे पीठ आहे. हे बघा मालवणी वडे पीठ आपण जे बनवतो ना, कोंबडी वडे म्हणतात ते, त्याचं पीठ बनवलेलं आहे.
कोकम 100चं भाव.
हे आंबोळी पीठ आहे. हे आंबोळी पीठ मला घ्यायचं होतं आशू. आणि मालवणी घावण पीठ, घावण्याचं पण पीठ आहे. तर जसं कोकणामध्ये जे जे पदार्थ आपण म्हणजे जे खातो, ज्या ज्या डिशेस बनवून खातो, त्याच्या सगळे असे इथं पीठ बनवलेले आहेत.
10ला 2, 40.
आणि मालवणी तयार कुळीत पीठ सुद्धा आहे.
हळद पण गावठी प्युअर आहे. स्मेल बघा, स्मेल बघा, दाखवते ना राहुल.
हळद कशी आहे?
120 ची पाव किलो आहे. बघा हळदीचा वास घेऊन फक्त बघा.
आता जाऊ दे. हा 120 ला हळद. ही बघा प्युअर गावठी हळद.
कोकम 100 रुपये पाव किलो.
तर मी आता काय घ्यायचं ते ठरवते. हे तांदूळ असे कसे आहे का दादा?
आगळ आहे,
हे तांदूळ असे कसे हो?
उकडा तांदूळ, उकडा पेजेसाठी.
पेजसाठी. अरे वा छान ना हे. हे बघ आजारी माणसांसाठी आहे ना, हा पेज वगैरे आपण बनवतो ना त्याच्यासाठी.
110 100ला येणार.
कमी नाही का काय?
आणि इथं
काही 10 रुपये कमीच केले तुम्हाला. 110 आहे, आजच आले सकाळी.
आणि
बघा हे गावठी पोहे आहेत, तांदळाचे पोहे आहेत ते.
हे पोहे असे लाल लाल का? अच्छा,
80ला.
हे केक आहे का?
हाँ, ब्राउनी है।
तनिष्क काय सुकू दिले दुकान?
चॉकलेट टाकतायत त्याच्यावरती.
हाँ,
चॉकलेट पूर्ण मेल्ट केलंय.
चॉकलेट पूर्ण मेल्ट है।
आणि हे काय टाकलं?
व्हाइट चॉकलेट है, स्प्रिंकल है।
अच्छा,
गरम आहे.
पण हे आहे ना केक आहे तो थंड आतमध्ये. एक खाऊन तर बघ, एक बाईट, एक खाऊन बघ.
नाही, मला नाही आवडत ते.
नाही आवडला? छान आहे, मला आवडलं बाबा. आता श्रेयस लोणचेचे इथं बघा आम्ही म्हणजे या स्टॉलवरती आलो आणि इथं आम्ही हे लोणचं घेतलंय. आंब्याचंच आहे पण हे मसालेदार लोणचं आहे ना ना काका, सॉरी दादा.
हो,
तर तुम्ही आता हे आजचा शेवटचा दिवस आहे, याच्यानंतर तुमचं स्टॉल कुठे लागणार परत?
आता गावी जाणार,
गावी? तुम्ही म्हणजे कोकणातून आलेले आहात. अच्छा, बघा म्हणजे कोकण बाजार आणि कोकणातूनच हे स्वतः आलेले आहेत इथे, हे स्टॉल लावलेले आहेत.
लास्ट आहे.
तर मला वाटलं इकडचे आहात का काय. साखरेतलं आहे का गुळाचं आहे?
आवळ्याचा मुरंबा, आवळा शरीरासाठी चांगला असतो. मस्त आणि छान वाटतं, छान आहे, साखरेच्या पाकामधलं आहे. तर इथे बघा नाना तऱ्हेचे असे सर्व मुखवास आहेत, सुपारी वगैरे वगैरे बरेच असं आहे बघा,
हे 60 रुपये, हे 80 रुपये 50, 100 ग्राम घेणार तर 150. हे 60 रुपये. असं इसेन्स वगैरे असतात. हा नॅचरल पान आहे. हे 60 रुपये.
बरेच प्रकार. हे पान आहे ना मिक्स?
हो, हे महाबळेश्वरचं स्पेशल आहे. यात सुपारी नाही, खजूर नाही, एसेन्स नाही आहे.
अच्छा, कसं आहे ते?
गुलाबाच्या पाक. ही 80 रुपये 50, 100 ग्राम घेणार तर 150. आणि फ्लेवरमध्ये इसेन्सवाले पाहिजे तर 60 रुपये 50 ग्राम, 100 ग्राम घेणार तर 100. हे बोरचा मुखवास आहे. तुम्ही बोरं खाता ना, बोरचा मुखवास आहे.
बघा मस्त असे. ही लिची आहे ना ग अशू?
Cherry cherry. हा, ही लेमन जेली येणार, ही फ्रूट जेली येणार.
चेरी चेरी. आणि हे काय आहे?
हे बोराचा मुखवास आहे. बोला ना. बोर, गुळ, जिरा, आवळा किती देऊ? हे 60 रुपये 50 ग्राम, 100 ग्राम घेणार तर 110. काय करतो?
हे बघा इथं खेळ आहेत आणि इथून अशी रिंग टाकायची. ही बघा ही रिंग आहे, ती रिंग अशी टाकायची आणि जेवढ्या ज्या पैशांवरती ती रिंग पडणार ते पैसे आपल्याला देणार. बघूया आपण. अरे लहानपणी एकदा बसलेली आकाश पाळण्यामध्ये, तर आता बऱ्याच वर्षाने आकाश पाळण्यामध्ये बसायचंय. तर हे बघा आकाश पाळणा किती उंच आहे बघ ना, बापरे, बघूनच चक्कर यायला लागले. तर चला आता आम्ही बसतो. आशू इकडे ये मग बाजूला, आशू बाजूला ये, पिका सोडू नको समीर.
अरे बाबा, मी काय ट्रेनच्या डब्याला लटकलोय काय का? इथं नारळ नाही भेटत.
नाही बाबा, ए जाम पकड. ए अरे वा, आमचं बघा पूर्ण डोंगर दिसतो.
हे तेजस नारळ काढणार.
आम्ही त्या डोंगरावर राहतो. हा हे बघा त्या समोरचा डोंगर आहे ना, तिथे आम्ही राहतो. तर आमचं घर आता अंधारातून नाही दिसणार, नाही तर मी तुम्हाला दाखवलं सुद्धा असतं. अश्विनी मस्तपैकी एकदम घाबरलेली आहे, डोळे बंद करायची ती एकदम हसत नव्हती. आम्ही तिला कसं बसं बसवलंय, बस बस बस. आणि आता एकदम उंच आलोय बघा.
सर्वात उंच आता बसले, पण नंतर थोड्या वेळाने माझी पण हालत तशीच होणार आहे हिच्यासारखी. पण नाही, I am a strong woman है ना. कारण आम्ही इमॅजिकेच्या राईड्स मी सर्व पूर्ण केलेल्या आहेत, त्यामुळे मला भीती वाटत नाही.
पनिशमेंट. माझ्यासोबत बोलली नाही. बोलणार का नाही परत ते सांग. डोळे उघड, बोलशील का नाही?
समीर मामा,
ते रडायला लागली. अरे डोळे तर उघड. अरे डोळे
काहीच नाही हा एवढा.
एवढा फास्ट नाही हा.
अजून फास्ट करायला पाहिजे
ही बघा ही येडी पोरगी.
आहे ना. कोकण बाजार आता आमची शॉपिंग झालेली आहे, फिरून सुद्धा झालेला आहे. तर आता आम्ही घरी चाललोय. बरीच अशी गर्दी आहे, आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे गर्दी भरपूर अशी आहे. आता वाजलेत रात्रीचे 9, तरी देखील गर्दीचं प्रमाण काही कमी नाही असं. तो ठीक आहे, चला मी आता निघते. आणि झाले आमची संपूर्ण शॉपिंग. घरी आलेली आहे शॉपिंग करून. आता टायगरला काय काय आणलंय टायगरला. ए बाबू थांब, बाबली तुला काय पाहिजे? हे बघ टायगरसाठी काय काय आणलंय बघा.
तेवढा पट्टा काढ ना गळ्यातला. तू टायगर आहे.
तू टायगर आहे? आणि हा बघ, हा बघ डॉगी, माझी बाबली आहे, माझी बाबली आहे. अरे अरे नाही नाही, हे माझे सोनू बाबली. हे अजून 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 एक मोठी सरप्राईज टायगरसाठी. कागडे हे बघ. ई, टायगर चावला, चावला, टायगर, चावला. आ, टायगर बचाव. हे बघ आई. ई, चावला. ई, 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 हे बघ ना.
घाबरतच नाही.
बघ साप, हा बघ साप. टायगर पकड.
टायगर आहे बघ साप.
तिकडे बघतोय कोण आला, कोण आला. येशू आला, येशू आलाय. हे बघ टायगर साठी बघा काय काय खेळणी आणलेत. टायगरसाठी दुसऱ्या टायगरच्या पिल्लू आहे ना बाबली. हे बघ बघ सारे खेळणे आणले. कानाजवळ नको म्हणते.
आवडला? अजून खाऊ पण आणलंय बघ, तुझ्यासाठी खाऊ पण आणलं. तर मित्रांनो, अशा रीतीने आमची कोकण बाजाराची ट्रिप झालेली आहे, म्हणजे कोकण बाजाराची सवारी झालेली आहे. आणि हे बघा, या पोरांनी काय केलं बाई, यश,
हा, काय दिलं?
यशू हे बघ, आकाश पाळण्यातून वरती गेलो, तिथं ना नारळाचं झाड होतं, या पोरांनी नारळ तोडून आणलंय बघा समीरने.
काय आणलंय समीर दाने?
हा,
काहीतरी करायला पाहिजे.
टायगरसाठी बघ काय काय आणलंय बघ. तर अशा रीतीने आमची कोकण बाजाराची शॉपिंग झालेली आहे.
वा वा, थांब थांब थांब.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला बाय.